हॅलो साहेब बोलतो ना विजय वळ साहेब हो साहेब ते न्यूज बघत होतो म्हणजे तुम्ही ते सात सोडली म्हणजे छगन साहेबांची काय कारण याच कोण बोलणार आता सांगा साहेब कोणी मी सामान्य माणूस बोलतो ओबीसी बोलतो कसा सामान्य माणूस मला फोन करतो रे नाव सांगितल्याशिवाय कस करतो म्हणजे सामान्य माणसाचा अधिकार आहे असा कसा अधिकार आहे तुला तुम्ही काय काय बोलणार नाही कोण तुतुरम काढोडी तुम्ही रमेश पाटील मग तुम्ही तुझं नाव सांग ना रमेश पाटील तुतुरम काढोडी होडला कादळ नाव सांगत नाव सांगून बोल ना बरं काय झालं बघा आरडू नका करू तुम्ही इतके मोठे नाही कोण तुम्ही विरोधी पक्ष नेते मराठी पण सामान्य नागरिक पेक्षा मोठे नि संविधान पेक्षा मोठे नाही तुम्ही कुठं मोठा म्हटला तुझ्यापेक्षा तू मोठा आहे माझ्यापेक्षा मग भूक लागली मग अबे समावण बोल मग काय रे मार पटक बघा हं तू काय भरता लागलाय का रे भिजवत चेहरा पण साहेब तुम्ही आता धंदा करा मग करू तुम्ही काय करायचं तुझं नामर विषय केला मग काय करू मारू टाक तुम्हाला तू मारू काय तू आम्हाला मारायला लागला काय मुलाने विचारलं प्रश्न विचारला छिडू नको माझ्यावर तुला काय तुला तुला मी नाव विचारलं तू नाव काय सांगत अरे तुला नको माझ्यावर समजलं ना गंज पाहिजे तू सारखे नेते बोलायचे मग तर तुम्हाला तेच होतं माझा एक नेताय आहे फक्त बाबासाहेब आंबेडकर त्याच्या बघितलं कोणाला घेत नाही मी माझी एकच साहेब आहे ते माझे साहेब अरे मी मराठा आहे भुजबळ साहेब सात का पण सोडली मग कोणाची दोघले तुम्ही कधी एकाची साथी होुजबळ साहेबांची माझा नेता आहे का मग मग तुमचा नेता कोण आहे मग नेमकं बाळासाहेब तुमचा नेता कोण आहे मग माझा नेता राहुल गांधी आहे माझा नेता सोनिया गांधी आहे का हो त्यांनी तुम्हाला झापलं काय वरून मग कोणाच काय ते माझा प्रश्न आहे म्हणून फाटली तुमची तू कोण सांगणार आहे मला तेच म्हणजे आम्ही फक्त बाबासाहेब साहेब आमचे आमचे साहेब बाबासाहेब म्हणून आम्ही इतकं दमदार बोलतो भाड़ा। भाड़ा मी संविधानामध्ये बोलतो म्हणून पावर आहे मी संधान संविधानाचा मी संविधाना संविधान बाबा तर मंडळी ही होती काँग्रेसचे नेते वडट्टीवर आणि रमेश पाटील यांच्यातली ही कॉल रेकॉर्डिंग ही कॉल रेकॉर्डिंग खूप दिवसाची असल्याचं सांगितलं जात आहे परंतु आता ही सोशल मीडियावरती तुफान कोळऱ्याकडून व्हायरल होत आहे ज्याच्यामध्ये चांगलंच रमेश पाटलांनी विजय वडेट्टीवार यांना खडसावल्याचं दिसत आहे सध्या मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये जो जी आर आहे तो रद्द करण्यासाठी विजय वडेट्टीवार हे त्यांचं रणांगण गाजवत आहेत तर त्यांना प्रत्युत्तर म्हणून ही क्लिप सध्या व्हायरल केली जात आहे ज्याच्यामध्ये रमेश पाटलांनी त्यांना चांगलंच खडसावलंय तर तुम्ही बघितलंच असेल याच्यामध्ये ओजी उडट्टीवर म्हणतात सर्वसामान्य माणूस मला कसा कॉल करू शकतो हे देखील आश्चर्याची गोष्ट आहे तर मंडळी तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ही क्लिप आवडली असेल तर नक्कीच जास्त लोकांपर्यंत शेअर करा धन्यवाद